कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वासुदेव देसले हे बदलीस पात्र ठरलेले असल्यामुळे त्यांची बदली नंदुरबार येथे झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव तालुक्यात तीन वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाल्यामुळे त्यांची नंदुरबार येथे बदली झाली आहे. यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगाने जिल्ह्यातील तीन वर्षांचा कार्यकाळ पूर्ण झालेल्या शासकीय अधिकाऱ्यांच्या इतर जिल्ह्यांत बदल्या करण्यासंदर्भात आदेश काढले आहेत. त्या आदेशानुसार बदलीस पात्र ठरलेले कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांची नंदुरबार येथे बदली झाली आहे. यामध्ये पोलीस निरीक्षक यांची बदली विशेष पोलीस महानिरीक्षकांमार्फत करण्यात आली आहे. तेव्हा आता कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला नवा गडी नवा राज्य येणार असल्याने त्याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. ब्युरो रिपोर्ट बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.